वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. चिखली शहरामध्ये शूरवीर महापराक्रमी महाराणा प्रताप जयंती साजरी करण्यात आली. सर्वप्रथम चिखली शहरामधून मोटरसायकल रॅली काढण्यात आली. चिखली शहराच्या मध्यभागी असलेल्या अश्वारूढ महाराणा प्रताप यांच्या पुतळ्यासमोरच्या प्रांगणामध्ये रक्तदान शिबिर आयोजित केले होते. यामध्ये चाळीसहून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केलंय. यावेळी चिखली तालुक्याच्या विद्यमान आमदार सौ श्वेताताई महाले पाटील, ऋषी जाधव जिल्हा अध्यक्ष युवा सेना तथा प्रतापराव जाधव साहेब, आयुष मंत्री यांचे पुत्र डॉक्टर राजपूत साहेब, महाराणा प्रताप जयंती उत्सव समिती पदाधिकारी व कार्यकर्ते गजानन परिहार, माजी संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती चिखली उद्धव सुरडकर, पंकज सुरडकर, समाज बांधव व असंख्य जनसमुदाय उपस्थित होता. तसेच रक्तदात्यांमध्ये गजानन राऊत, योगेश परिहार, वैभव सोळंकी, किशोर जाधव, विनायक इंगळे, कुणाल सोनपसारे, शैलेश सुरडकर, प्रफुल्ल इंगळे, विकास जाधव, सोहम सुरडकर, सौरभ वीर, विलास सोळंकी, रामेश्वर सुरडकर अशा चाळीसहून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केलंय. त्यानंतर राष्ट्रगीत झाले. महाराणा प्रताप यांच्या जयंतीनिमित्त महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महाप्रसादाचं वितरण माननीय विद्यमान आमदार सौ श्वेताताई महाले पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. ही जयंती अतिशय शिस्तबद्ध रीतीने व शांततेने संपन्न झाली. यावेळी चिखली शहराचे वातावरण प्रसन्न होऊन नागरिकांमध्ये जल्लोष आणि आनंद बघायला मिळाला. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी शिवशंकर पाटील, बुलढाणा. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.